मला ना बरेच क्वेश्चन येतात लोकांचे की मॅडम, हे जे दोन हजार पंचवीसमध्ये चालू आहे हे काय चालू आहे? देव रागवलेत का आपल्यावरती? आपण काय चुकीचं करतोय का? खूप पाप वाढलेत का? ऑफकोर्स आपण कलियुगमध्ये आहोत, पाप वाढलेत, आपल्याला दिसतंय पण ह्या गोष्टी. याच्या व्यतिरिक्त काय आहे? देव रागवत नाही आपल्यावरती कधी, ठीक आहे. देव किंवा universe आपल्याला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतोय ह्याच्या मागे, हे आपल्याला समजायला पाहिजे, ठीक आहे. ह्या ज्या आत्म्या जानेवारीपासून म्हणा किंवा दोन हजार वीसपासून म्हणा, जे जेव्हापासून कोविड आलं, आपण नेहमी म्हणतो it's like a trailer, ठीक आहे, हे फक्त ट्रेलर आहे, ह्या गोष्टी अगेन अँड अगेन घडत जाणार because कलयुग थोडा चरमवरती आहे, तसंच स्पिरिच्युअलिटी पण चरमवरती आहे, ठीक आहे. एक लर्निंग ना फटाफट फटाफट होते, देव म्हणतात फटाफट शिका आणि क्लिअर करा लेसन्स, ओके, आणि मुक्त व्हा, ओके. सो काय लेसन्स आहेत ह्याच्या मागे हे आज आपण डिस्कस करणार आहोत, ओके. ह्या ज्या सोल्स जानेवारीपासून म्हणा किंवा दोन हजार वीसपासून ह्या व्हॉलेंटरी त्यांनी एक्झिट घेतलाय, ठीक आहे. त्यांना ऑप्शन दिलं गेलेलं की तुम्ही काही लर्निंग करून लोकांना काही शिकवण्याचा प्रयत्न करणार आहात, ज्याच्यामुळे तुमची ना खूप सारे कर्म रिझॉल्व्ह होतील, तुम्हाला मोक्ष भेटेल, मुक्ती भेटेल आणि तुम्हाला परत आणि परत ह्या चक्रामध्ये नाही अडकायला लागणार. किंवा तुम्ही रिबर्थ घ्यायचा असेल ना तर तुम्ही एक म्हणजे एक गाईड म्हणून तुम्ही करू शकता, ओके, गाईड म्हणून तुम्ही जन्म घेऊ शकता, असं त्यांना ऑप्शन दिलं गेलेलं होतं, ठीक आहे. आम्ही पास्ट लाईफ रेग्रेशनमध्ये बघतो जेव्हा असं मार्स एक ग्रुपमध्ये, ठीक आहे, जसं महाभारताच्या वेळेला एवढ्या साऱ्या आत्मांचं जे अचानक है ना डेथ झालेली, रोज कितीतरी हजारो लोक मरत होते, त्यावेळेला त्या सोलला माहिती होतं त्यांचं असं असं डेथ होणार आहे आणि ह्याच्यामुळे त्यांची कर्म चांगली होणार आहेत आणि लोकांना काहीतरी शिकवण भेटणार आहे की चुकीचं केल्यानंतर चांगलं नाही आहे, ठीक आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला परिणाम भुगतावे लागतील, अन्याय नका करू, ठीक आहे. तर हे लोक पार्ट ऑफ that journey होते, ठीक आहे, भले अपोजिटमध्ये होते किंवा कुठेही होते तरीसुद्धा, ठीक आहे. सो तसंच आता कुठेतरी अशाच गोष्टी घडतात, कारण आपण आपल्याला माहिती आहे प्लॅनेटरी पोझिशन ऑलमोस्ट तसेच आहे जशी महाभारताच्या वेळेला होती. तर हे सुद्धा वॉरियर्स आहेत, ठीक आहे, ज्यांनी व्हॉलेंटरी एक्झिट घेतली आहे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी. तर ही शिकवण काय आहे? ही शिकवण आहे आता कलयुगमध्ये आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे प्रत्येक गोष्टीसाठी. पहिलं महाभारताच्या वेळेला ना लोकांचं आयुष्य खूप मोठं मोठं असायचं, ठीक आहे, की पाच आहे ना पाचशे वर्ष हजार वर्ष लोक जगायची. आता आयुष्य खूप छोटं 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 होत चाललंय आणि आपण नेमकं या थ्री डी वर्ल्डमध्ये ना, या जगामगाच्या जगामध्ये आपण जगणंच विसरून गेलोय. आस्क your self, तुम्ही जगताय का?
तुम्ही स्वतःचा विचार करताय? माझ्याकडे बरीच लोक येतात जे लोक म्हणतात की मॅडम आम्ही ना एक चाळीशी नंतर आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे, आम्ही स्वतःसाठी जगणार आहे, मी वर्ल्ड टूर प्लॅन करणार आहे. अरे बाबा, पण चाळीशीपर्यंत तू आहेस का? तुला माहिती आहे का? मग मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही सेफ्टी सिक्युरिटी तुमची ठेवू नका, है ना, ते तर आपल्याला हवीच आहे. सेफ्टी आपलं रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला कंप्लीट करायचीच आहे, पण त्याबरोबर तुमची स्वप्न पण पूर्ण करत चला. बकेट लिस्ट बनवा आणि त्या वेळेतून वेळ काढून स्वतःसाठी जगणं सुरू करा, कारण लिमिटेड पिरियड आहे आपल्याकडे, आपण नेहमीसाठी नाही आहे. हेच कुठेतरी आपल्याला दाखवलं जात आहे. आपण ना खूप निष्काळजी झालो आहे स्वतःच्या बाबतीत, आपण व्हॅल्यू नाही करत आहे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत, आपला जो श्वास आहे आपल्याकडे, आपलं जे हृदय आहे आपल्याकडे, आपलं जे शरीर आहे आपल्याकडे, हे देवाने दिलेलं गिफ्ट आहे आपल्यासाठी, आणि आपण काय करतोय त्याच्याबरोबर, है ना? किती चुकीचं वागतोय आपण स्वतःबरोबर, स्वतःला हर्ट करतोय, स्वतःला पेनमध्ये ठेवतोय. माझ्याकडे खूप लोक येतात, सगळे दुःखी आहेत, सगळे त्रासात आहेत. त्रास असतो आहे, बरोबर आहे, पण तुम्ही काय करता ना, दुसऱ्या माणसामुळे स्वतःला त्रास करून घेता. स्वतःचा त्रास नाही आहे माणसाला, पण दुसऱ्यांमुळे स्वतः त्रासात आहेत. का? Over attachment, over love, over राग, ओव्हर नफरत, है ना? Let गोच नाही करत आहे, माफ करणं येतच नाही आहे, ॲग्रेशन खूप जास्त वाढलंय, ठीक आहे, आपल्या स्वार्थासाठी काहीही करायला रेडी. ह्याच्यातून कसं शिकणार आपण, ठीक आहे? तर हे कुठेतरी शिकवण्यासाठी ना की बाबा बघा, असं जर गोष्टी मनामध्ये ह्या रिग्रेट घेऊन गेलात ना तुम्ही, कधीही जाऊ शकता. असे रिग्रेट मनामध्ये राहिले, माझं ही इच्छा पूर्ण नाही झाली, माझं ह्या माणसामुळे माझं वाईट झालं, ह्याला मी किती प्रेम करत होतो, मला ह्याला सोडून जावं लागतंय, मला ह्याला सोडून जायचं नव्हतं, ह्या गोष्टी जर मनामध्ये राहिल्या ना तर तुम्हाला परत यावं लागेल या लाईफमध्ये. एक उदाहरण सांगते, एक क्लायंट होती माझ्याकडे, ती तिचं लहानपणापासून बाय बर्थ, ठीक आहे, हार्टमध्ये होल होता. तर ती गेली, तिने बघितलं पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये की तिला ना पास्ट लाईफमध्ये एका मुलाने धोका दिलेला, ठीक आहे, तर ती त्या गोष्टीला धोक्याला विसरू शकली नाही. तिने लग्न पण केलं, सगळं केलं, पण मरेपर्यंत तिला त्या माणसाबद्दल प्रेम इतकं होतं मनामध्ये की ती ना सोडूच शकली नाही त्याला, म्हणजे let go नाही करू शकली. राग पण होता, नफरत पण होती, ओव्हर अटॅचमेंट पण होतं, ओव्हर प्रेम पण होतं, टेम्पररी होतं पण होतं. यामुळे काय झालं, पुढच्या जन्मात बाय बर्थ, कारण इतकं तकलीफ होती ना तिच्या आतमध्ये, त्या सगळ्या गोष्टी घेऊन तिने डेथ झाली तिची. आणि पुढच्या जन्मात ती बाय बर्थ है ना, तिला हार्ट प्रॉब्लेम आणि हार्टमध्ये होल या गोष्टी होत्या. तर शी is like की बाय बर्थ असं का?
This is because of it. ठीक आहे. तर हे आपल्याला काय इंडिकेट करतंय? हे आपल्याला इंडिकेट करतंय की let go करा, सरेंडर मोडमध्ये राहा, जे होतंय चांगल्यासाठी. आणि तिने बघितलं मागच्या जन्मी जो माणूस तिला धोका देऊन गेला, जिने त्याच्यावरती जीवापाड प्रेम केलेलं, त्याच्या पुढच्या जन्मी त्या माणसाला हिनी धोका दिलेला. ही मुलगा होती त्यावेळेला, तो मुलगा होता, तो मुलगी होता. ठीक आहे. So this is all your karma only. ठीक आहे. जर ह्या गोष्टी घडतात ना तुमच्याबरोबर, ती ह्या गोष्टी कुठेतरी तुम्ही कारणीभूत आहात. याच्यात देव कुठेही काही नाही करत आहे की अरे बाबा लहानपणापासून आमच्या मुलाबरोबर असं कशामुळे झालंय, देवाचं कुठे काय काही नाही आहे, हे तुमचेच कर्म आहेत. ठीक आहे. ऑफकोर्स त्याचं रूट कॉज कुठेतरी काहीतरी असेल, पण because of मी ह्या गोष्टी माझ्याबरोबर घडतायत हे एक्सेप्टन्स आलं ना, तर ह्या पुढच्या सायकल ज्या आहेत ना त्या आपोआप नष्ट होतील. कळतंय का? तर आता ह्या सोलचं जे सडन एक्झिट आहे ना, हे आपल्याला हेच दाखवत आहे. ठीक आहे, की आपल्याला प्रिपेअर राहायचं आहे, आपल्याकडे चान्स आहे, आपण अजून जिवंत आहोत. रात्री झोपताना ना एव्हरी डे सगळ्यांना माफ करून झोपा, सगळ्यांशी माफी मागून झोपा. माझ्यामुळे मी जर कोणाला हर्ट केलं असेल ना तर मी माफी मागतो, आणि त्यांच्यामुळे मला हर्ट झालं असेल मी माफ करतो. एक ना शील्ड लावून ठेवा स्वतःच्या आजूबाजूला, त्या गोष्टी त्याच्या आत गेल्याच नाही पाहिजे, त्या तुम्हाला आतपर्यंत हर्ट नाही करायला पाहिजे. जे चांगलं आहे ते घ्या, बाकीचं आम्ही जेव्हा पास्ट लाईफ रिग्रेशन करतो ना तेव्हा आम्ही बघतो माणसाच्या आयुष्य ना जस्ट अर्धा तास अर्धा तासात संपून जातं. कारण it base on your feeling ना, काय फिलिंग फील केली तुम्ही त्या जन्मात. आपण म्हणतो ना मरायच्या आधी तुम्हाला पूर्ण आयुष्य दिसणार, ते आयुष्य हेच असतं, ते फिलिंग. तुम्ही खुश राहिलात, तुम्ही दुःखी राहिलात, तर ह्याला चांगल्या इमोशन्सनी फील्ड करूया ना. ह्या ज्या अर्ध्या तासाचं आयुष्य आपण बघणार आहोत मरायच्या आधी जे आपल्या डोळ्यासमोर येणार आहे की मी खूप खूप खुश जगले यार, मी आयुष्य फुल जगले, मला जे पाहिजे होतं ते मी केलं, मला स्वतःला खुशी देण्यासाठी. हे का नाही करू शकत आहे? ऑफकोर्स लोकांना न दुखवता, ठीक आहे, हे आपण का नाही करू शकत? कुठेतरी हेच शिकवायला ह्या सोल व्हॉलेंटिअर करतात आपल्याला, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट हे जे स्पिरिच्युअल ठिकाणी होत आहे, कुंभच्या ठिकाणी झालं आता है ना, केदारनाथला झालं, अजून बस कुठे ॲक्सिडेंट होत आहेत, ह्या गोष्टी ह्या गोष्टी का घडतात, देवाच्या ठिकाणी का घडतात? कारण आजकाल ना लोक सरेंडर भावामध्ये नाही आहेत, ठीक आहे. मी स्वतः गेले आता चारधाम यात्रेला, मी बघितले लोक ना एन्जॉयमेंटसाठी जास्त येतात, त्यांना एन्जॉय करायचं आहे, त्यांना है ना फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ काढायचे आहेत, त्यांना ते एक्सपिरियन्स फिलिंग नाही आहे त्यांच्यामध्ये, कळतंय का? It's like a fun. आता खूप सोपं झालंय ना जाणं. पहिल्याच्या जमान्यात जेव्हा लोक, म्हणजे आजपासून जवळजवळ शंभर वर्षापूर्वी, दीडशे वर्षापूर्वी जेव्हा लोक तीर्थयात्रेला निघायची ना, तेव्हा बिना चपलेची एक साधना असायची ती. आणि त्यावेळेला लोक आपल्या घरदाराला बाय बाय करूनच निघायची की बाबा आता भरोसा नाही, आम्ही चाललो, आम्ही परत येतोय का नाही येत. म्हणजे जे तेव्हा ते तीर्थयात्रा पूर्ण करून यायचे ना, त्यावेळेला त्यांना म्हणजे देवाच्या श्रेणीतच ठेवलं जायचं, त्यांची पूजा केली जायची, त्यांचे पाया पडले जायचे की बाबा ह्यांनी एवढी तपस्या करून आलेत. कारण त्यावेळेला ना गाडी होती ना काय होतं, तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे त्यांच्यातल्या खूप मोठी गोष्ट. आणि they are ready, okay, की तिकडे गेल्यानंतर काय पण झालं ना, कारण त्यावेळेला वेदर पण खूप एक्स्ट्रीम होतं. आता तरी because of global warming it's like okay, पण त्यावेळेला सगळं काही एक्स्ट्रीम होतं, तरी ती लोकं तिकडे जायची. ते सरेंडर भावामध्ये होते की ठीक आहे, देवापर्यंत पोचलो तर ठीक आहे, तसं नाही पोचलो, असं पोचलो म्हणजे वर गेलो तरी चालेल, पण मला हे करायचं आहे, ठीक आहे. ते भाव होतं, त्यांना देवापर्यंत पोचायचं होतं. आता it's like achievement, ठीक आहे, की मला करून दाखवायचं आहे, सोपं झालंय आता, है ना, आपण जाऊन बघूया, एन्जॉय करूया. हे नाही आहे. हे ही जे सोल्सनी व्हॉलंटिअर घेतले ना तिकडे, हे दाखवा दाखवण्याचा प्रयत्न करतायत किंवा भीती निर्माण करतायत की तुम्ही टाइमपाससाठी नका जाऊ, ठीक आहे. जे ॲक्च्युली मनापासून सरेंडर भावमध्ये आहेत आणि रेडी आहेत की बाबा काहीही झालं तरी चालेल, पण मला हे करायचंय, त्या सोलसाठी ही जर्नी आहे, ठीक आहे. त्या सोलसाठी ही म्हणजे हे आहे, ठीक आहे, यात्रा आहे, यात्रा म्हणतो आपण ह्याला, ठीक आहे. It's like a ultimate, ठीक आहे. तुम्ही जाऊन येताय, खूप चांगली गोष्ट आहे. नाही आलात, तुमच्यामध्ये हे असायला पाहिजे की नाही आलो, तिकडच्या तिकडे गेलो तरी चालेल, पण मला हे करायचं आहे, ठीक आहे. It's your bhakti, it's your भाव, ठीक आहे, की ज्या भावनी तुम्ही तिकडे चाललात हे इम्पॉर्टंट आहे. Not for video, not for non-veg. म्हणजे मी बघितलंय लोकांना आहे ना, तिथे नॉनव्हेज शोधतायत, तिथे ड्रिंक शोधतायत. हे तर तुम्ही कुठेही करू शकता ना यार. हनीमूनला चाललाय तुम्ही तिकडे, तुम्ही जावा ना, मनाली आहे, शिमला आहे, what ever, जावा ना तिकडे. This is not place enjoy करण्यासाठी, it's a भाव, भक्ती, ठीक आहे. तर त्या भावने जावा. ह्या गोष्टीमध्ये ना देवाचं काहीच नाही आहे. त्या आत्म्या त्यांनी व्हॉलेंटिअर केलंय आपल्यासाठी, हे दाखवण्यासाठी की ते फिल्टर व्हावं. जी लोकं टाइमपासवाली आहे ती आपोआपच नाही जाणार ना, त्यांना तर रील बनवायचं आहे, त्यांना फेमस व्हायचं आहे, ते का जातील?
जे अनुभव, एक्सपिरियन्स फील करायला चाललेत, देवाला फील करायला चाललेत, त्यांना स्पर्श करून आल्यासारखं इतकं पवित्र जागा आहे ती. अक्षरशः देवाला स्पर्श करून आल्यासारखं फील होईल तुम्हाला तिकडे. बट when, जेव्हा तुम्ही त्या भावामध्ये असाल. सो don't blame, okay, कुठलंही ब्लेम करू नका की है ना असं होतंय देवामुळे. देवामुळे काही होत नाही आहे, ठीक आहे. समजण्याचा प्रयत्न करा. ओके, मला हेच मला असं इनर कॉलिंग येत होतं की मी थोडंसं या, या बाबतीत व्हिडिओ बनवू आणि लोकांना काही मेसेज द्यायचे होते मला. ओके, नमस्कार. I hope तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. नमस्ते.